च्या दुसऱ्या सत्रामध्ये आपण सुरुवात करत आहोत. माझा विषय आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात सुरू असलेली भांडणे जातीय द्वेष न वाढवता समोपचाराच्या पद्धतीनं सोडवण्याची प्रक्रिया काय असायला हवी आहे. आंधियां चलने लगी जोर तुम पैदा करो, कंठ ने कुहंदन नहीं तुम हुंकार पैदा करो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये स्वराज्याची ज्योत पेटवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ, सुलतानशाहीने उद्ध्वस्त केलेल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याचे देदीप्यमान स्वप्न साकार करणारे रयतेचे राजे, शेतकऱ्यांचे कैवारी कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, मगरूर पेशव्यांचा माज आपल्या तळपत्या तलवारीने उतरवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, समस्त बहुजनांचा हुंकार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे आद्यजनक छत्रपती शाहू महाराज, या संविधानाचे निर्माते आणि वंचित शोषितांचा भाग्यविधाता विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही न्यायव्यवस्था काही काहींची रखेल झाली, ही सवेत संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, अशा कणखर शब्दामध्ये व्यवस्थेचं नागडं रूप जनतेसमोर आणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी ज्यांनी इतिहासाची क्रांती केली, एक नवीन विचार पेरला, त्या सर्व क्रांतिकारी महामातांना व महामानवांना विनम्र अभिवादन. अच्छे बुरे की तुमको खबर देके जाऊंगा, चेहरे को पड़ने वाली नजर देके जाऊंगा, एक नए कौशल्य की पहचान देके जाऊंगा, गूंगे को भी बोलने का हुनर देके जाऊंगा. आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण एका ठिकाणी म्हणाले होते की तुम्हाला जर 1 वर्षाची सोय करायची असेल तर धान्य पेरा, तुम्हाला जर 10 वर्षाची सोय करायची असेल तर झाडे लावा, तुम्हाला जर 100 वर्षाची सोय करायची असेल तर माणसे जोडा, आणि जर तुम्हाला हजारो वर्षांची सोय करायची असेल तर विचार पेरा. आज लोकशाही जिवंत राहिलेली नाही, राहिली तर हा देश जिवंत राहील. आज लोकशाहीच्या साऱ्या मूल्यांची हत्या झालेली आहे. लोकशाहीचे चारही खांब कैद करून कारागृहात टांगून ठेवलेले आहे. त्या व्यवस्थेच्या विरोधात बोलणाऱ्या माणसांचा आवाज कायमचा बंद करण्याचं काम आज या देशात चालू आहे. कदाचित कोणता राजा किंवा व्यक्ती कोणावर राज्य करत नाही, राज्य करतात ते त्या महान व्यक्तीचे विचार. आज 350 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांचे मनावर राज्य करत आहेत. याचे कारण त्यांचे विचार, त्यांचा दूरदृष्टिकोन. शत्रूच्या स्त्रीलाही आपल्या माता भगिनींचा दर्जा देण्याचं काम छत्रपतींच्या दरबारात होत असे. शेती व शेती करण्याच्या बद्दलचे धोरण छत्रपतींच्या दरबारात उच्च होत असे आणि याचे कारण त्यांचे उच्च विचारसरणी हीच आहे. आपल्याला जर काही घडवायचे असेल तर याच महापुरुषांनी दाखवलेल्या महामार्गावरती चालणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला गरजेचे आहे ते वाचन आणि या वाचनातून त्यांची नीती, शिक्षणाचे धोरण याबद्दलचा दृष्टिकोन समजून घेणे गरजेचे आहे.
म्हणजे हे जर समोपचाराने सोडायचं असेल तर पहिल्यांदा काय करावं लागेल?
महापुरुषाचा विचार, वाचन आणि त्यांच्या विचारावरती चालण्याची गरज आहे सर.
आणि वाचन सहमत आहे या टाळ्या वाजवा एकदा.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बरे झाले देवा कुणबी केलो दंबेची मेलो असतो. तसेच क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले म्हणतात, कोरडवाहू शेती करतो तो कुणबी, पाण्याखालची शेती करतो तो माळी आणि शेतीबरोबर जनावरे व शेती शेळ्या मेंढ्या पाळतो तो धनगर. आज आपल्या 12 बलुतेदार व 18 पगड जातीच्या ऐतिहासिक वारसा असताना आपण आपापसात वाद न करता एकजुटीने जातनिहाय जनगणना ही प्रामुख्याने मागणी मांडली पाहिजे. सातत्याने ही मागणी करणे गरजेचे आहे. यासाठी सरकारने आईची भूमिका पार पाडणे गरजेचे आहे. ती कशा पद्धतीची सरकारने भूमिका पाडली पाहिजे एक मी उदाहरण देऊन सांगतो. एका कुटुंबामध्ये 4 भाऊ असतात. त्या 4 भाऊंना आईने खाऊ बनवलेला असतो. त्या 4 भाऊंपैकी 3 भाऊ घरामध्ये असतात, एक भाऊ कामानिमित्त बाहेर गेलेला असतो. तर आई त्या 3 भावंडांना गुलाबजामची वाटी देते, तर चौथा भाऊ जो बाहेर गेलेला आहे त्या भावंडाची वाटी बाजूला काढून ठेवलेली असते. अशा प्रकारे जे जे काम आहे जे आईने केलेलं आहे असे काम सरकारने करणे गरजेचं आहे. महाराष्ट्रभर चालू संघर्षामध्ये आईची भूमिका बजावणे या सरकारचे काम आहे. मान्यवर काशीराम साहेब म्हणतात की ह्या जातीच्या संदर्भामध्ये मान्यवर काशीराम साहेब म्हणतात की जिसकी जितनी संख्या भारी उनकी उतनी भागीदारी. या संदर्भामध्ये मौर्य क्रांती महासंघ लोकांमध्ये जनजागृतीचे काम करेल आणि जाती जातीमध्ये चालू असलेला वाद कमी करण्याचे काम करेल.
टाळ्या एकदा वाजवा. छान. डॉक्टर दत्तात्रय भरणे सरांचं मनापासून भूमिका मांडली या विषयावर सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करू. ही झाली भूमिका.
जो पानी से नहाता है वो सिर्फ लिबास बदलता है और जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मौर्य क्रांती महासंघाच्या वतीने एक आवाहन करू इच्छितो की समाजामध्ये काम करणाऱ्या इतर संघटनांनी जातनिहाय जनगणनेची मागणी प्रथमतः प्रामुख्याने करणे गरजेचे आहे.
ह्यांचं
याशिवाय हा तिढा सुटणार नाही. आपल्या जाती जातीमध्ये जे भांडणं लावण्याचं षडयंत्र चालू आहे त्यासाठी आपल्याला सर्वांना एकीने एकजुटीने, माझ्या अगोदर पण वक्ते खूप बोललेले आहेत, त्यांनी कशा प्रकारे काय करायचं गरजेचं आहे यादव सरांनी जे आपले विचार मांडलेले आहेत ते खूप मोलाचे विचार आहेत. त्याच्यातून या सरकारला आपल्याला जात किंवा त्या ह्याच्या संदर्भात जात न्याय जनगणनेच्या संदर्भात आपल्याला सर्वांनी एकमुठीने प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि याशिवाय हा जात वाद मिटणार नाही. एवढे बोलून माझे 2 मिनिटं संपवतो आणि या.
येस, कुणाला या विषयावरती एका मिनिटामध्ये बोलायचं असेल तर आपण बोलू शकता. कसा वाद मिटणार आहे? हा.